Hello.
Hello.
Hi.
Hi.
Hello, hi, नमस्कार. मी मनीषा, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि मी आज गुरुवारचा व्हिडिओ आहे, म्हणजे तो 2 दिवसानंतर येऊ शकतो एडिटिंग ते करून, तर आजची आज सोडता येणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ हा उद्या किंवा परवा येईल. आणि मी आज व्हिडिओ गुरुवारच्या दिवशी काढते म्हणून गुरुवार श्री स्वामी समर्थ आणि मार्गशीर्ष महिन्यातला विशेष म्हणजे पहिलाच गुरुवार आहे. आणि आज ब्लाऊजची आपण वेगळ्या पद्धतीने जी कटिंग आहोत, जे पॅटर्न आहे तर ते रेडीमेड, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस काय होतं की जे पॅटर्न आपल्याकडे आहे तर ते पॅटर्न आपण नवीन ब्लाऊज आलं की प्रत्येक वेळेस आपण पॅटर्न तयार करू शकत नाही, म्हणजे वेळ आपल्याकडे कमी असतो. आणि अशा वेळी आपण काय करायला पाहिजे तर तेच पॅटर्न त्याच पॅटर्नमध्ये कमी जास्त कशा पद्धतीने करायचं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे फिटिंगसाठी ब्लाऊज दिलेला आहे, त्यांनी जे मापासाठी ब्लाऊज दिलेला आहे तर त्या मापाची कटोरी भरते 6 इंच आणि त्यांना खूप मोठी होते, म्हणजे इथं जे आहे तर असं म्हणजे अशी ढिल्लं ढिल्लं होतं आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग बसत नाही किंवा जिथं म्हणजे कप व्यवस्थित असा येत नाही, तर त्यासाठी आपण कटोरी थोडीशी छोटी घेणार आहोत. तर ती सुद्धा कोणत्या साईजची कटोरी मी घेणार आहे तर तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि छोट्या साईजची कटोरी घेतली की मग उंचीसुद्धा थोडीशी कमी येते असं तुम्हाला तर माहितीच असेल, मग त्या कटोरीची उंचीसुद्धा कशा पद्धतीने थोडीशी वाढवून घ्यायची तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हे जे आहे तर हे ब्लाऊज आहे अस्तरचं आणि हे जे आहे तर ते मेन पीस आहे. आणि मी अस्तरवरती बॅक साईडची जी आहे तर ते टाकून घेतलेलं आहे, बॅक साईडचं पूर्ण संपूर्ण माप तर ते तुम्हाला दाखवते. 13.5 किंवा 2.75 इंच त्यांची उंची घेतलेली आहे ब्लाऊजची. आणि शोल्डर जे घेतलेलं आहे आपण तर ते 5.5 इंच हे शोल्डर घेतलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आपला गळा जो आहे लांबीला तर तो 8 इंच आणि हा जो आहे तर तो 2.5 इंचावरती आपण हा गळा घेतलेला आहे. शोल्डर ठेवलेला आहे आपण 3 इंचावरती, म्हणजे हा सुद्धा 2.5 इंचावरती शिलाई करून राहील शोल्डर. आणि जो मोंढ्याचं घेतलेलं आहे माप आपण ते 5.5 इंच थोडंसं जास्त घेतलेलं आहे, म्हणजे 5.75 इंचावरती मी हे मोंढासुद्धा घेतलेला आहे. आता ब्लाऊजची घडी जी आहे आपली संपूर्ण घडी मी पूर्ण घडी घेतलेली आहे, हे बघू शकता. तर म्हणजे 1.25 इंच ही ब्लाऊजची घडी आहे, 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ही ब्लाऊजची जी घडी आपण बॅक साईडचं माप टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला सांगते हा जो आहे पॅटर्न, आता हा पॅटर्न माझ्याकडे रेडीमेड आहे, म्हणजे ही 13.5 इंचाच्या ब्लाऊजचीच ही घडीचे आहे हे. तर हे बघू शकता, आता मी ठेवून बघते तो कोणत्या साईडला कमी जास्त असं पडत असेल तर आपण ते ॲडजस्ट कशा पद्धतीने करायचं.
आता इथं तुम्ही बघू शकता, इथंसुद्धा थोडासा आकार आपण देऊन घ्यावा लागणार आहे. तर मग तुम्ही कटिंग करायची वेळ तर आहे तसंच मी कटिंग करून घेणार आहे, परंतु कटिंग झाल्यानंतर हा आकार मी थोडासा कटिंग करून घेणार आहे. तर हे झालं इथं. आता या साईडने आपल्याला 1 इंचावरती अंतर वाढून घ्यायचं आहे आणि या साईडने सुद्धा तितकंच वाढून घ्यायचं आहे. म्हणजे हा पॅटर्न आहे तसा, कारण खालची जी बेल्ट पट्टी आहे तर ती 2.5-3 इंचाची बेल्ट पट्टी येणार आहे, ते म्हणून बरोबर हा पॅटर्न बसत आहे. तर मी हे पॅटर्न अगोदर ठेवून घेऊन त्याची मार्जिन करून घेत आहे. तर मार्जिन करतेवेळी आपण जो राहिलेला कपडा आहे म्हणजे या साईडचा, तर या साईडनी जो कपडा उरलेला असतो ना, तर त्या साईडनीच मी मार्जिन करून घेत आहे. तर मार्जिन अशा पद्धतीने करून घ्यायची. तर इथं तुम्हाला सांगितलेलं आहे थोडासा आकार मी नंतर देणार आहे पूर्ण कटिंग झाल्यानंतर, आणि बाकीचं आहे तसंच मी टाकून घेते. आणि या साईडने आपल्याला सरळ असं इथपर्यंत म्हणजे 1 इंच अंतरावरती आपण हे वाढून घेणार आहे मी, हे बघू शकता तुम्ही. तर त्याला सरळ इथपर्यंत ठेवून घेतलं म्हणजे आपल्याला रेस पडायला अशी परेशानी होणार नाही, हे बघू शकता तुम्ही. आणि इथंसुद्धा मी असं कॉर्नरवरती तयार करून घेतलं. म्हणजे ही आता इथं जे आहे तुम्हाला माहीत आहे थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपण जे शोल्डर मोंढ्यामध्ये आहे तर एकसारखं होईल. तर अशा पद्धतीने हे कटिंग करायच्या वेळी आकार मी हा देऊन घेतला, बाकी कुठंच काहीच करायची गरज नाही आहे. तर हे झालेलं. आता आपण जी कटोरीचा पॅटर्न आहे तर तो कटोरीचा पॅटर्न हा जो आहे तर तो शिलाई करून 5.5 इंच येतो आहे. तर मग याला इथं बसत आहे बरोबर, ॲक्च्युली तुम्हाला तर माहितीच असेल, इथं जर लावला तर ॲक्च्युली खूप छान म्हणजे बसतो आहे, परंतु अर्धा इंच आपल्याला जास्तीचं ठेवायचं असतं, कमी जास्त पडू नये म्हणून. तर मग मी हे अर्धा इंच वाढवून घेणार आहे या साईडनी, ॲक्युरेट बाकी कटोरी सगळी व्यवस्थित बसणार आहे. तर चला कटोरी कोणत्या साईडला टाकायची, ज्यावेळेस आपण बॅक साईडचा भाग बंद बाजूने टाकलेला असतो त्याच्याच वरती डोक्यावरती तिरकी म्हणून अशी कटोरी जर टाकली, जर कटोरीचा टोक जो आहे तर खूप छान येतो. तर या अशाच पद्धतीने मी ही कटोरीसुद्धा टाकून घेत आहे. आता आपल्याला वाढून घ्यायची आहे तर त्यासाठी मी थोडंसं अंतर इथं सोडून दिलेलं आहे. तर वाढून मी अगोदर जशी आहे मार्जिन तशी मार्जिन मी टाकून घेते याच्यावरती. तर ही बघू शकता. तर हे अशाच पद्धतीने पूर्ण जशाच तसं मी म्हणजे हे मार्जिन मी करून घेतली. आता याला बाजूला ठेवते. आता आपण काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला वाढून घ्यायची आहे कटोरी तर याचा आकार असाच गोल आला पाहिजे इथपर्यंत.
हे पाहू शकता, अशी तिरकी रेष मी ओढून घेतली. म्हणजे तुम्हाला फक्त कटोरीची जर उंची वाढवायची असेल, आहे ती कटोरी जर ठेवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही कटोरीचा पॅटर्न वाढवून घेऊ शकता. मी या पद्धतीने कटोरीचा पॅटर्न वाढवून घेते. आणि तुम्हाला जर आणखीन याच कटोरीमध्ये साडेपाचच्याच कटोरीमध्ये जर तुम्हाला 6 इंचाची कटोरी जर टाकायची असेल तर तुम्ही या साईडनी, या साईडनी, या साईडनी इथून सुरुवात करायची, इथून गळ्यापासून इथं इकडं वाढवायचं नाही, या साईडनी इथून सरळ एक रेष वडायची आणि या साईडने अशी वडायची, म्हणजे काय की ती कटोरी मोठी होती. या साईडने आहे तसा आकार ठेवून घ्यायचा. तर हे झालेली आपली कटोरीची पॅटर्नची वाढवली मी. आता मी ती कटोरी आणि बाकीचे जे पॅटर्न आहे ते सगळे मी कटिंग करून घेत आहे. तर चला आपण आता कटिंग करायला सुरुवात करूयात. तर ही मार्जिन बघू शकता. आणि हे जे आहे तर सॉरी मी विसरले तुम्हाला दाखवायचं, हे जे आहे तर ते मापाचं ब्लाऊज आहे. याची कटोरी खूप मोठी येते त्यांना. आणि इथं जे आहे ना तर इथं असं ढिल्लं ढिल्लं होतं आहे इथं, मग इथं मोठी आल्यामुळं ते ढिल्लं होतं आणि त्यामुळे ही खूप म्हणजे असे पूर्ण असा कटोरीचा जो कप आहे तर तो व्यवस्थित बसत नाही. बाकी खूप छान बसतं गळ्याला वगैरे सगळं ब्लाऊज. तर मग हे व्यवस्थित आहे, तर त्यासाठी मी ही गळा घेतलेला आहे. ही बाही जी आहे तर बाहीची कटिंग मी ऑलरेडी बऱ्याच दा शेअर केलेली आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला बाहीची कटिंग शेअर करते, परंतु अगोदर जे आहे तर तो बाकीचे पॅटर्न जे आहेत ते मी कटिंग करून घेत आहे. कात्री कुठे? तर चला जे आहे तशा पद्धतीने आपण पॅटर्न कटिंग करून घेत आहे मी. जी मार्जिन केली त्या मार्जिनवरती ॲक्युरेट आपण कटिंग करून घ्यायची. हा जो आहे तो गोल गळा आहे, सिंपल कटिंग केलेली आहे या ब्लाऊजची. तर हे सुद्धा आपल्याला वायाला जात नाही. ते पॅटर्न जे आहे तर ते हे जे गळ्याचं निघलेलं आहे तर ते बटन पट्टीला आपल्याला.
तर अशाच पद्धतीने सगळं बॅक साईडची आणि कटोरीच्या बाजूचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे. आता जो करीत आहे मी तो कटोरीचा पॅटर्न कटोरीच्या पॅटर्नची कटिंग करून घेत आहे. त्यानंतर आपण बाहीची कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर आपण जी बेल्ट पट्टी आहे ती सुद्धा मी कटिंग करून दाखवणार आहे. तर सर्वात आधी ही कटोरीची जशी आपण मार्जिन केली त्याप्रमाणे आपण ही कटिंग करून घ्यायची. वाढून घेतलेला भाग जो कटिंग करायचा नाही तो आपण वाढून घेतलेला आहे आणि जो आकार होता तिथला तर तोही सुद्धा मी जशी आपण थोडंसं कमी करायचा होता तर तो मी कमी केला. वाढून जिथे घ्यायचा होता तर तो वाढून घेऊन कटिंग केलेली आहे, ते तुम्हाला दाखवलेलं आहे.
आता आपण हे सगळे काही कटिंग सर्व झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे आहे बाहीची कटिंग करून घेणार आहोत. बेल्ट पट्टी ही लास्टमध्ये कटिंग करायची कधीही, जेणेकरून आपल्या बेल्ट पट्टीला जॉईंट जरी आला तरी चालेल, परंतु बाहीची कटिंग जी आहे कमी पडू नये म्हणून अगोदर बाहीची कटिंग करून घ्यायची. जे मेन मेन पॅटर्न असतात आपले ते अगोदर कटिंग करून घ्यायचे आणि मग नंतरच आपली बेल्ट पट्टी जी आहे, पायपिंग जी आहे, पायपिंगसाठी आपण क्रॉसमध्ये कट करतो ते सुद्धा आपण लास्टमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपण सर्वात आधी बाहीची जी कटिंग करून घेणार आहोत तर ती बाही आहे 7.5 इंच, म्हणजे बाही शिवून जी आहे तर ती 7 इंचावरती आहे. तर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपण ठेवलेली आहे ही बाही. तर आपण ही बाही जी आहे आपल्याला म्हणजे जॉईंट देणार आहोत आपण, तर त्यासाठी आपण 2.5 इंचावरती अशी एक खूण करून आपण जे 1 इंचावरती अंतर देत असतो तर ते 1 इंचावरती न देता अर्धा इंचावरती आपण अंतर देऊन त्या मच्छी आकार जो आहे बाहीला तो आकार देऊन घेऊयात. कारण का तर आपण खाली जो आहे अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडने जोडणार आहोत, म्हणजे आपला 1 इंच आकारावरती होत आहे. तर तसं सोडूनच मी मार्जिन केलेली आहे. तर हे तुम्ही पाहू शकता. आता जो आहे मच्छी आकार तर तो 0.75 इंच असा आकार मच्छी आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपली बाही खूप छान बसते. आणि कमी जर दिला, अर्धा इंच जर दिला तर आपल्या जे मोंढ्यामध्ये चून पडते तर ती चून पडते, म्हणून आपण 0.75 इंच अंतरावर दिली तर ती चून पडणार नाही. तर अशाच पद्धतीने बाहीची ही कटिंगसुद्धा मी करून घेतलेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, जो मच्छी आकार दिलेला आहे तो कटिंग करून घ्यायचा आणि ज्यावेळेस आपण बाही ब्लाऊजला जोडतो तर त्यावेळेस जो मच्छी आकार दिलेला आहे तर तो समोरच्या साईडनी, फ्रंटच्या साईडनी, दोन्ही साईडनी फ्रंटनी आला पाहिजे. चुकीचं झालं तर ब्लाऊज माग खेचतं आणि आपलं ब्लाऊज चुकतं. तर हे सर्वात आधी हे लक्षात ठेवायचं ज्यावेळेस आपण बाही जोडतो त्यावेळेस. तर ही कटिंग करून झालेली आहे आपली बाहीची आता. तर अशाच पद्धतीने संपूर्ण जी कटिंग झालेली आहे. आता फक्त बेल्ट पट्टीची कटिंग बाकी आहे, तर ती आपण पुढं पाहूया बेल्ट पट्टीची कटिंग. तर अशाच पद्धतीने जी बेल्ट पट्टी आहे तर ती बेल्ट पट्टीसुद्धा आपण कटिंग करून घेत आहोत. तर बेल्ट पट्टीसाठी आपली जी बटन पट्टीच्या साईडने आपण जोडतो तर त्या साईडनी 3.5 इंच आणि जी फिटिंगची साईड असते आडवी तर तिथं आपण 3 इंचावरती घेणार आहोत. तर आता अगोदर 3 इंचावरती सरळ एक रेष ओढून घ्या आणि नंतर जी आपली लेंथ आहे म्हणजे 11.5 इंच आपली ही बेल्ट पट्टी असणार आहे.
आणि 3 इंचावरती एक रेष ओढून घेतली. आता सरळ एक रेष ओढून घ्यायची आणि रेष ओढून झाल्यानंतर आपण जो अर्धा इंच जास्तीचा जो एका साईडने ठेवलेला आहे तर त्याला आकार देऊन घेऊयात. तर हा आकार देऊन झाल्यानंतर आपल्या जे बेल्ट पट्ट्या एकसारख्या येतील अशा पद्धतीने व्यवस्थित असा कपडा करून घ्यायचा आणि आपली ही कटिंग करून घेऊन घ्यायची. तर जशी मार्जिन केली त्याप्रमाणे आपण ही कटिंग करून घ्यायची. तर ह्या बेल्ट पट्टीची कटिंगसुद्धा आपली झालेली आहे. तर संपूर्ण कटिंग मी ही तुम्हाला शेअर केलेली आहे. तर कसे वाटतात आपले व्हिडिओ तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे ब्लाऊजची जी आपलं मेन कपडा आहे तर त्याच्यावरती मी तुम्हाला नाही दाखवलेली, कारण मला खूप अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं आणि आता वाजलेली होती 2, तर मला ब्लाऊज द्यायचा आहे 4 वाजेपर्यंत. तर त्यासाठी ही टिचिंगसुद्धा मी दाखवता आली नाही मला. आणि एवढं दाखवलं तुम्हाला, म्हणजे जेवढे आपण मेन आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय.